या जिल्ह्यातल्या राजकीय स्थितीचा आढावा घेऊया.
अमरावती जिल्ह्यात विधानसभेचे 8 मतदारसंघ आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत या 8 पैकी 3 मतदारसंघात काँग्रेसचे, 2 मतदारसंघात प्रहार जनशक्ती पार्टीचे, 2 अपक्ष आणि भाजपाचा 1 आमदार निवडून आला होता. या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 5 तर 3 मतदारसंघात महायुतीला मताधिक्य मिळालं. या विधानसभा निवडणुकीत धामणगाव रेल्वे मतदारसंघात भाजपाचे प्रताप अडसद विरुद्ध काँग्रेसचे वीरेंद्र जगताप अशी लढत आहे. तर बडनेरामध्ये भाजपा पुरस्कृत रवी राणा आणि उबाठा शिवसेनेचे सुनील खराटे आमने सामने आहेत. अमरावती मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुलभा खोडके आणि काँग्रेसचे सुनील देशमुख अशी लढत आहे. तिवसामध्ये काँग्रेसच्या यशोमती ठाकूर आणि भाजपाचे राजेश वानखेडे आमने सामने आहेत. दर्यापूरमध्ये शिवसेनेचे अभिजित अडसूळ विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे गजानन लवटे अशी लढत आहे. मेळघाटमध्ये भाजपाचे केवलराम काळे यांच्यासमोर काँग्रेसचे हेमंत चिमोटे यांचं आव्हान आहे. अचलपूरमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू विरुद्ध भाजपाचे प्रवीण तायडे विरुद्ध काँग्रेसचे अनिरुद्ध देशमुख अशी लढत आहे. मोर्शीमध्ये भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे. भाजपाचे उमेश यावलकर विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे देवेंद्र भुयार विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे गिरीश कराळे अशी तिरंगी लढत होणार आहे. अकोला जिल्ह्यातील 5 मतदारसंघात भाजपाचे 4 आणि 1 आमदार शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा आहे. लोकसभा निवडणुकीत 5 पैकी 3 मतदारसंघात महायुतीला तर 2 मतदारसंघात महाविकास आघाडीला मताधिक्य मिळालं. या विधानसभा निवडणुकीत अकोट मतदारसंघात भाजपाचे प्रकाश भारसाखळे विरुद्ध काँग्रेसचे महेश गणगणे अशी लढत आहे. बाळापूरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नितीन देशमुख आणि शिवसेनेचे बळीराम सिरस्कार आमने सामने आहेत. अकोला पश्चिम मतदारसंघात भाजपाचे विजय अग्रवाल विरुद्ध काँग्रेसचे साजिद खान तर अकोला पूर्व मतदारसंघात भाजपाचे रणधीर सावरकर विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे गोपाल दातकर अशी लढत आहे. मूर्तिजापूरमध्ये भाजपाचे हरीश पिंपळे आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सम्राट डोंगरदिवे आमने सामने आहेत.
आणि आता चर्चेमध्ये सहभागी होत आहे.